हाय हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, मी सोनाली स्वागत करते तुमचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आज मी तुम्हाला सांगणार आहे पाटी पॅक नेक ब्लाऊज असतो बघा बोटनेकमध्ये, पुढे पण पॅक आणि पाठीमागे पण पॅक. तर अशा पॅक नेक ब्लाऊजसाठी आपल्याला मेन म्हणजे गळा रुंदी आणि शोल्डर किती घ्यायचा, त्याचप्रमाणे मुंडा किती घ्यायचा आणि त्याची कटिंग कशी करायची ते अगदी सविस्तर पद्धतीने तुम्हाला सांगणार आहे. बोटनेकची कटिंग वेगळी असते आणि पॅकनेकची कटिंग वेगळी असते, कारण याच्यामध्ये गळा रुंदीचा फरक असतो आणि शोल्डर डाऊन किती करायचे तेही तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला आता आपण सुरुवात करूया. तर इथे बघा हा जो ब्लाऊज आहे ना तो अडोतीस साईजचा ब्लाऊज आहे. तर त्याचे मी तुम्हाला माप सांगते मी किती घेतलेले आहे ते. तर ह्याच्यात तुमची उंची ह्याच्यात फरक येऊ शकतो थोडाफार कमी जास्त. तर इथे बघा ह्या ब्लाऊजची जी रेडी लेंथ आहे ती साडे चौदा चौदा इंच आहे. तर त्याच्यात एक इंच प्लस करून इथे मी पंधरा इंचावर उंचीचं मार्किंग केलेलं आहे. त्याचप्रमाणे आता तुम्हाला शोल्डरचं माप टाकायचं आहे. कस्टमरचं शोल्डर जेवढं असेल त्याचं हाफ घेऊन इथं आपल्याला शोल्डरचं माप टाकायचं आहे. तर पंधरा इंच कस्टमरचं शोल्डर होतं तर सा हाफ येतं साडेसात इंच. आणि हा जो ब्लाऊज आहे तो आपल्याला बॅक ओपनमध्ये बनवायचा आहे. तुम्हाला जर बॅक ओपन नसेल बनवायचा तर तुम्ही इथं बरोबर शोल्डरचं हाफ घ्यायचं आहे. तर इथं मला बॅक ओपन बनवायचं असल्यामुळे इथं अर्धा इंच मी एक्स्ट्रा घेतलेला आहे. बघू शकता साडेसात इंच आपला शोल्डरचं हाफ आणि अर्धा इंच आपलं हुकायच्या पट्टीसाठी इथं अर्धा इंच मी एक्स्ट्रा घेतलेला आहे. ओके, त्याच्यानंतर बघा आता आपल्याला मुंडा किती घ्यायचा आहे. तर साडेसात इंच शोल्डर आहे तर मुंडा पण आपल्याला साडेसात इंचच घ्यायचा आहे. आणि इथं बघा अडोतीस साईजचा ब्लाऊज आहे तर छातीचा चौथा भाग येतो साडेनऊ इंच आणि अर्धा इंच शिलाई मार्जिनसाठी एक्स्ट्रा घेतलेला आहे. तुमचं इथं बॅक ओपन नसेल तर इथं तुम्ही बरोबर छातीचा चौथा भाग घ्यायचा आहे आणि इथं साईडला शिलाई मार्जिन दीड दोन इंच तुम्हाला जे काही घ्यायचं असेल ते. त्याचप्रमाणे इथं कमरेचा चौथा भाग प्लस एक इंच डॉटसाठी आणि इथं आपलं शिलाई मार्जिन. अशा प्रकारे हे बेसिक माप झाली आपली ब्लाऊजची. त्याच्यानंतर बघा आता आपल्याला गळा रुंदीचा माप टाकायचा आहे. तर अगोदर मी इथं एक लाईन आखून घेते, म्हणजे आपल्याला लक्षात राहील की हे आपण हुकायसाठी ठेवलेलं आहे, नाही तर बऱ्याच वेळा लक्षात राहत नाही की ते हुकायसाठी ठेवलेलं आहे. तर इथे बघा आता आपल्याला गळा रुंदी घ्यायची आहे अडीच इंच. इथे बघा अशा प्रकारे अडीच इंच गळा रुंदी घ्यायची. त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पॅक नेकमध्ये आणि कॉलरमध्ये आपल्याला शोल्डर डाऊन करायचा असतो. तर इथे बघा शोल्डर डाऊन इथं आपण एक इंच करणार आहोत. तर पॅक नेकमध्ये एक इंच करायचं आणि बोट नेक असेल तुमचा तर अर्धा इंच शोल्डर डाऊन केलं तरीही चालतं, पण पॅक नेकमध्ये आपल्याला शोल्डर डाऊन करायचं. तर कशामुळे शोल्डर डाऊन जास्त करायचं, जर आपण हा आपला जो खांद्याचा खांद्याचा उतार असतो ना तो असा क्रॉसमध्ये असतो आणि आपण हा जो शोल्डर डाऊन नाही केला तर इथे बघा आपल्या घातले ब्लाऊज घातल्याच्या नंतर इथे अशा चुन्या वगैरे येतात, त्याच्यासाठी आपल्याला इथं शोल्डर डाऊन करायचा असतो. तो शोल्डर डाऊन कंपल्सरी इथं करायचा आहे.
ओके, तर इथे बघा अशा प्रकारे शोल्डर डाऊन केला, गळा रुंदी अडीच इंच. त्याच्यानंतर आपल्याला पाठीमागच्या गळ्यासाठी घ्यायचं आहे दोन इंच, दीड इंच सुद्धा तुम्ही इथं घेऊ शकता. दीड ते दोन इंच इथं पाठीमागच्या गळ्यासाठी घ्यायचं आहे. इथे बघा मी दोन इंच घेतलेला आहे. मार्किंग करून घ्यायचं, इथं बॉक्स तयार करून घ्यायचा आणि पाठीमागचा जो गळ्याचा आहे तो आपल्याला इथं शेप देऊन घ्यायचा आहे. इथे बघा अशा प्रकारे हलकासा राऊंडमध्ये इथं शेप देऊन घ्यायचा आहे. आता आपण हे कटिंग करून घेऊया. तर इथे बघा गळा रुंदी आणि शोल्डर उतार दोन्ही आपले इथं कट करून झालेले आहेत. आता हे जो आहे ना तो आपला हा जो मेन आपला ब्लाऊज पीसचा कपडा आहे. तर इथे बघा दोन्ही पार्ट मी इथं मधून कट करून घेतलेले आहेत. ते अशा प्रकारे ओपन करून ठेवायचे आणि आता आपण गळ्याला आणि इथून इथं आपण शिलाई मारून पलटी करणार आहोत. तुम्हाला जर गळ्याला पायपिंग वगैरे लावायची असेल तर तुम्ही लावू शकता, पण मी ते आता सध्या पलटी करणार आहे. तर असे समोरासमोर दोन्ही पार्ट ठेवायचे. एक पार्ट अगोदर रेडी करून घ्यायचा आणि नंतर दुसरा पार्ट आपल्याला इथं रेडी करून घ्यायचा आहे. तिथे बघा इथून अशी आणि इथून अशी पूर्ण आपल्याला इथं शिलाई मारून घ्यायची आहे.
पूर्ण गळ्याला आपल्याला इथं शिलाई मारून घ्यायची आणि इथं हुकाची जे ओपन साईड आहे इथं पण आपल्याला शिलाई मारून घ्यायची. आता शिलाई मारून झाल्याच्या नंतर साईडचा जो एक्स्ट्राचा कपडा आहे तो आपल्याला इथं कट करून टाकायचा. गळ्याला असे छोटे छोटे जवळजवळ कट द्यायचे आणि जिथं कॉर्नर आहे तिथला पण जो एक्स्ट्राचा कपडा आहे तो कट करून घ्यायचा, म्हणजे कॉर्नर आहे तो व्यवस्थित निघतो. त्याच्यानंतर बघा वरून आपल्याला दाब शिलाई मारून घ्यायची आहे. ते इथे बघा अशा प्रकारे पूर्ण जिथं आपण शिलाई मारलेली आहे पलटलेला आहे तिथं आपल्याला दाब शिलाई मारून घ्यायची. आणि कॉटनच्या इथं साडीला बोटनेक किंवा पॅकनेक खूप सुंदर असा दिसतो, खूप छान लुक येते. त्याच्यामुळे जास्त करून आपण कॉटनच्या साड्याला पॅकनेक किंवा बोटनेकच जास्त शिवतो. तर इथे बघा आता चारही बाजूने आपल्याला इथं शिलाई मारून घ्यायची आणि एक्स्ट्राचा जो कपडा आहे तो इथं कट करून घ्यायचा. सेम याच पद्धतीने दुसरा जो पार्ट आहे तो पण आपल्याला इथं रेडी करून घ्यायचा आहे.
चालेल ना?
त्याला पण आपल्याला जे ओपन साईड आहे त्याला शिलाई मारायची आणि गळ्याला शिलाई मारायची.
अजून काय किती वाजले?
त्याच्यानंतर जो एक्स्ट्राचा कपडा आहे तो कट करून घ्यायचा, त्याला दाब शिलाई मारून घ्यायची. अशा प्रकारे हा जो दुसरा पार्ट आहे तो पण आपण रेडी करून घेणार आहोत. तर इथे हा जो पार्ट आहे तो मी रेडी करून घेते आणि मग नंतर तुम्हाला दाखवते.
तर इथे बघा हा दुसरा पार्ट पण इथे मी रेडी करून घेतलेला आहे. आता दोन्ही पार्ट आपल्याला चेक करून घ्यायचे, सरळ आहेत का म्हणजे कमी जास्त आहेत का. जर थोडाफार कमी जास्त असेल तर आपल्याला आत्ताच इथं कट करून घ्यायचं आहे. आणि ब्लाऊज स्टिच करत असताना ब्लाऊजमध्ये आपल्याला दोन्ही पार्ट सतत वेळोवेळी चेक करायचे असतात, कारण शिलाई आपण मारत असताना कधी कधी कमी शिलाईमध्ये दबल्या जातं, मग एक पार्ट थोडा कमी जास्त होतो.
मेकअप काय करायचं त्याला? नुसतं पावडर करायचं.
आणि जर आपण चेक करून व्यवस्थित नाही केले तर आपला ब्लाऊज बिघडतो, फिटिंगला एकदम परफेक्ट असा बसत नाही. त्याच्यामुळे वेळोवेळी आपल्याला ब्लाऊजचे दोन्ही पार्ट जे असतात ते चेक करत राहायचं आहे. त्याच्यानंतर इथे बघा पाठीमागचे जे टक्स आहे ते इथं टक्स मारून घ्यायचं. टक्स आधी नॉर्मल आपण डीप नेक असेल तर चारपर्यंत घेतो, साडेतीन चार असं ठेवायचं डीप नेकनुसार. पण बोट नेक आणि पॅक नेकमध्ये आपल्याला जो टक्स आहे तो जास्त उंचीला जरा जास्त घ्यायचा असतो. तर इथे बघा मी पाच इंच पाठीमागचा टक्स दिलेला आहे. त्याच्यानंतर आता खालच्या साईडला आपल्याला कमरपट्टी लावून घ्यायची आहे. तर इथे मी कमरपट्टी लावून घेते
हम्म.
आता शिकून आले.
आणि नंतर आपल्याला लुकाची पट्टी पण इथं जोडून घ्यायची आहे. तर इथं हुकाच्या साईडला आपण पट्टी नाही लावणार आहोत, कारण आपण पलटी केलेला आहे, त्याच्यामुळे आता इथं आपल्याला हुकाची पट्टी लावायची गरज नाही. आणि जाड कपडा आहे त्याच्यामुळे इथं मी हुकाची पट्टी लावलेली नाही. तुमचा जर ब्लाऊज पीस पातळ असेल तर तुम्ही हुकाची पट्टी लावायची, म्हणजे ब्लाऊजला आपलं फिनिशिंग छान दिसते आणि ब्लाऊज पण चांगला दिसतो. तर इथे बघा आपले दोन्ही पार्ट रेडी झालेले आहेत.
केस कोणी विचारायचं?
ते इथे बघा परफेक्ट फिनिशिंगमध्ये आपल्याला इथं शिलाई मारून घ्यायची आहे.
ते नाही घाण आहे.
आणि लोकाची पट्टी जी आहे ती नेहमी आपल्याला थोडीशी जास्तच ठेवायची असते.
नंतर का? इतकं असतं वय आणि.
तर त्याच्याच बाजूला इथं बघा पाव इंच एवढं मार्जिन सोडून आपल्याला परत एक शिलाई मारून घ्यायची.
हम्म.
तर फिनिशिंगमध्ये इथं बघा दोन्ही शिलाई मारून झालेल्या आहेत. तर इथे बघा अशा प्रकारे पूर्ण पॅकनेकचा आपला बॅक पार्ट जो आहे तो इथं फिनिशिंगमध्ये रेडी करून झालेला आहे. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ मला कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आणि जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला हाईप नक्की करत जा. तर एकदम बघू शकता एकदम परफेक्ट फिनिशिंगमध्ये आपला हा जो बॅक पार्ट आहे तो इथे रेडी झालेला आहे. आणि बॉर्डरची डिझाईन वगैरे आहे ती एकदम परफेक्ट कट टू कट लाईनमध्ये आलेली आहे. स्टिचिंग करताना आपण जर या छोट्या छोट्या गोष्टी लक्षात ठेवल्या ना तर ब्लाऊज जो आहे तो आपला फिनिशिंगला एकदम परफेक्ट असा येतो. फक्त वेळोवेळी चेक करत राहायचं, थोडंफार कमी जास्त झालेलं असते ते कट करून घ्यायचं आणि शिलाई जी आहे ती व्यवस्थित करून घ्यायची. तर इथे बघा अशा प्रकारे हा पूर्ण ब्लाऊज फायनल रेडी झालेला आहे. कसा वाटला ते कमेंट नक्की करा आणि व्हिडिओ आवडल्यास हाईप नक्की करा.
लेस आणि दहा लेस ठेवा मग पाटकन कुठले.
Thank you.